आणि शरीरासाठी खूप गुणकारी आहे बरं का भोपळ्याची चटणी. आणि हे हा लाल भोपळा आहे. बघा, छान अशी आपली भोपळ्याची चटणी इथे तयार झालेली आहे. आपण आता ही भोपळ्याची चटणी कशा पद्धतीमध्ये बनवली आहे ते आपण आता पाहूयात. चला तर मग. आणि नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. ह्या भोपळ्याचं हे मागचं साल आहे ना, हे काढून घेऊया आणि याच्या बारीक फोडी करून घेऊयात. आता भोपळ्याची चटणी करण्यासाठी बघा इथे मी काय घेतलेलं आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चांगल्या आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, शेंगदाण्याचा कूट, हळद, जिरं, फोडणीसाठी हिंग आणि इथे राई आहे, कोथिंबीर, कढीपत्ता. त्यात पहिले भोपळ्याच्या फोडी करून घेऊयात. हे बघा इथे असे मी तुकडे करून घेतलेत आणि असं ना साल काढून घेऊया. हे बघा, हिरवी मिरची, लसूण, थोडं जिरं असं आपण याची ना चटणी वाटून घ्यायची. थोडंसं चिमूटभर असं मीठ घालायचं म्हणजे चटणी लवकर वाटल्या जाते. हे बघा इथे अशा प्रकारे आपण चटणी वाटून घेतलेली आहे. ते अशा प्रकारे मी चौकोनी आकारामध्ये फोडी करून घेतलेले आहेत आणि चांगला स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे भोपळा. कढई बघा गरम करायला ठेवलंय, चांगली तापलेली आहे. चवीनुसार तेल घेऊया. मी इथे एक मोठा चमचा असं तेल घेतलेलं आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये मी पाव चमचा ना मोहरी घालते आणि पाव चमचा जिरं. आपल्याला मोहरी जिरं चांगलं तडतडलं का त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग. इथे मी चिमूटभर असं हिंग घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे कढीपत्ता आपण वाटून घेतलेली चटणी, हे बघा चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची. तेल आपलं चांगलं कडकडीत तापलंय. कढीपत्ता ओला होता ना धुतलेला, त्याच्यामुळे ते असं तडतड उडालं सगळं. आणि आपण अशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि हिंगाची चांगली खमंग अशी फोडणी बसलेली आहे इथे. ह्यामध्ये घालूया भोपळा, त्यावर पाव चमचा हळद, असं चांगलं परतून घ्यायचं. भोपळा एकदम चवीला छान लागतो बरं का. चटणी वाटताना आपण मीठ घातलं होतं थोडंसं, म्हणून आता इथे फक्त चवीपुरतं असं मीठ घालायचंय. ह्यावर अशी भरपूर अशी मी कोथिंबीर घातलेली आहे. भोपळा शिजायला वेळ लागत नाही आणि भोपळाचं ना स्वतःच्या अंगाला पाणी सुटतं. भोपळा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. झाकण ठेवूया, भोपळ्याला पाणी सुटणार आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण दहा ते पंधरा मिनिट ना असं मंद आचेवर शिजून घेऊया. हे बघा इथे बघू शकता तुम्ही भोपळ्याला पाणी सुटलेलं आहे. आपल्याला आता ह्या पाण्यामध्येच मंद आचेवर दहा मिनिट भोपळा शिजून घ्यायचा आहे.
बघा, पाहू शकता इथे दहा मिनिट झालेले आहे आणि भोपळा पण आपला बघा शिजल्या गेलेला आहे. यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट घालतोय मी, छोटे तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये ओलं नारळ पण घालू शकता. झाली आपली भोपळ्याची चटणी तयार. हे बघा, आता मी इथे शेंगदाण्याचा कूट घातला आहे ना, मग आपण काय करूया, आता एक मिनिट पुन्हा वाफ काढून घेऊया. हे बघा, इथे आपली लाल भोपळ्याची चटणी झालेली आहे. एकदम खमंग असं ना सुगंध सुटलेला आहे. आता आपण ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथे छान अशी आपली भोपळ्याची चटणी इथे तयार झालेली आहे. कोणाकोणाला भोपळ्याची चटणी आवडते त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशी चटणी करून खा, भोपळा शरीरासाठी खूप छान असतो, गुणकारी असतो. रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि एक कमेंट करा. धन्यवाद.